श्री स्वामी समर्थ श्री स्वामी कार्यसिद्धी या चॅनलमध्ये मी तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो व तुमच्या मनातील ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या सर्व इच्छा पूर्ण होत हीच मी स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. कोजागिरीचा आनंद मनात रेंगाळत असतानाच आपल्याला दिवाळीचे वेध लागतात. दिवाळी म्हणजे आनंदाचा क्षण. दिवाळीचा सण आश्विन वद्य त्रयोदशीपासून ते कार्तिक शुद्ध द्वितीयेपर्यंत पाच दिवस साजरा केला जातो. त्यात वसुबारस, धनत्रयोदशी, नरक चतुर्थी, नरक चतुर्दशी, लक्ष्मीपूजन, बलिप्रतिपदा आणि भाऊबीज अशा पाच वेगवेगळ्या सणांचा समावेश होतो. दिवाळीचा पहिला दिवस म्हणजे धनत्रयोदशी. आश्विन कृष्ण त्रयोदशी या दिवसाला धनतेरस असंही म्हटलं जातं. या दिवशी संध्याकाळी धनाची पूजा केली जाते. धनत्रयोदशीचा हा दिवस आणखी एका गोष्टीची स्मृती म्हणून पाळला जातो. क्षीरसागराच्या मंथनातून चौदा रत्ने बाहेर पडली, त्यात चंद्राचा थोरला भाऊ म्हणून धन्वंतरी हे पाचवे रत्न बाहेर पडले. श्यामवर्ण, माथ्यावर मुकुट, डाव्या हातात कुंभ आणि उजव्या अभयंकर म्हणून आश्वासन देत असलेली धन्वंतरीची मूर्ती आहे. याच्यामुळे आयुर्वेदाचा विकास झाला म्हणून त्यांना आदिदेव, अमृतयोनी, सुधापानी अशा नावाने देखील ओळखले जाते. याच्यामुळेच भगवान विष्णूंच्या चोवीस अवतारां अवतारात धन्वंतरीची गणना केली जाते. आणि या धनत्रयोदशीच्या दिवशी आपण खूप साऱ्या खरेदी करत असतो. धनतेरसला प्रत्येकजण आपल्या पद्धतीने खरेदी करत असतात. कोणी सोने खरेदी करतं, कोणी चांदी खरेदी करतं, कोणी फ्लॅट खरेदी करतं, तर कोणी जमीन खरेदी करतं. ज्याच्या त्याच्या सोयीनुसार किंवा ऐपतीनुसार जे ते खरेदी करत असतं. पण हे सगळं खरेदी करत असताना दह धनत्रयोदशी दिवशी काही गोष्टींचा मान असतो. या गोष्टी जर या दिवशी खरेदी केल्या तर तुमच्या घरामध्ये म्हणजे वर्षभरामध्ये धन, संपत्ती, समृद्धी, ऐश्वर सगळं मिळणार आहे तुम्हाला. त्यामुळे अशा कोणकोणत्या वस्तू आहेत ज्या तुम्हाला या धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदी करायची आहे याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा संपूर्ण पहा. माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. शेजारील जे बेल आयकॉन आहे त्या बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून इथून पुढचे जे माझे काही नवनवीन व्हिडिओ येतील ते तुमच्यापर्यंत नक्की पोहोचले जातील. पहिल्यांदा तर आपल्या देवघरात देवांना नवीन वस्त्र या दिवशी खरेदी करायचं आहे. बघा, तुमच्या घरामध्ये खूप सारे वस्त्र असतील, पण या धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्या देवघरामध्ये एक धनत्रयोदशीच्या दिवशी आणि एक लक्ष्मीपूजनला आपल्याला लागणार आहे ते म्हणजे लाल वस्त्र, आणि हे तुम्हाला खरेदी करायचं आहे. त्याच्यानंतर येते ती गजंत लक्ष्मी. प्रत्येकाच्या घरामध्ये गजंत लक्ष्मी असणं खरंच खूप लाभदायक मानलं जातं. त्यामुळे तुमच्या घरामध्ये गजंत लक्ष्मी जर आणायची असेल तर या धनत्रयोदशीच्या दिवशी तुम्हाला ही गजंत लक्ष्मी आणायची आहे. त्याच्यानंतर येतं शंख, श्रीयंत्र, रुद्रयंत्र. पण बघा, तुमच्याकडून जर याच्यावर काही सेवा होणार असेल तरच तुम्हाला या वस्तू खरेदी करायच्या आहेत. फक्त या वस्तू आणून आपल्या देवघरांमध्ये ठेवायच्या नाहीत. बघा, काही ठिकाणी पूजा सुद्धा केली जात नाही. जी आपली रोजची देवपूजा असते ती काही घरांमध्ये देवपूजा सुद्धा होत नाही. जर तुमच्याकडून या गोष्टी शक्य असतील तरच तुम्हाला या वस्तू खरेदी करायच्या आहेत. बघा, या दिवशी धन्वंतरीचा फोटो आणायचा आहे, कारण का या दिवशी धन्वंतरीचा आपल्याला पूजा करायची आहे, त्यामुळे तुम्हाला धन्वंतरीचा फोटो आणायचा आहे. बघा, त्याच्यानंतर आपल्याला धनत्रयोदशीच्याच दिवशी जी तुम्ही लक्ष्मी पूजनला लक्ष्मीची मूर्ती घेणार आहात ती तुम्हाला धनत्रयोदशीच्या दिवशी मातीची मूर्ती आणायची आहे. बघा, ही मूर्ती उभी नसावी, बसलेली असावी. काही बघा कंबळात मूर्ती बसलेली असते, तर काहींच्या हातामध्ये बघा सोने असते, म्हणजे मूर्ती बनवलेली असते ते पण ती मातीची असते. अशी तुम्हाला मूर्ती आणायची आहे आणि ही मूर्ती तुम्हाला या धनत्रयोदशीच्या दिवशीच खरेदी करायची आहे. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, ती तुम्हाला नक्कीच या धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदी करायची आहे. बघा, या दिवशी आपल्याला एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे धने. बघा, आपल्याला या धनत्रयोदशीच्या दिवशी धन्यांची पूजा करायची आहे. आपण धनाचा आणि गुळाचा नैवेद्य दाखवत असतो, त्यामुळे तुम्हाला धने खरेदी करायचे आहेत. बघा, तुम्ही धने सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही खरेदी करू शकता, पण जे तुम्ही धने खरेदी केले आहेत ते तुम्हाला कोणालाही फुकट द्यायचे नाहीत. तुमच्या घरामध्ये कोणी मागायला आले, चला माझ्याकडे आता धने नाहीत, मला थोडेसे तुझ्या घरातले धने दे, तर या दिवशी ते धने तुम्हाला कोणालाही द्यायचे नाहीत. एवढं फक्त लक्षात ठेवायचं आहे. आणि या दिवशी तुम्हाला धनाचा आणि गुळाचा नैवेद्य दाखवायचा आहे. बघा, त्याच्यानंतर येतं ते झाडू. बघा, झाडू आपण जो लक्ष्मी पूजनला झाडूचं पूजन करणार आहोत, लक्ष्मीचं पूजन करणार आहोत, तर हा झाडू तुम्हाला धनत्रयोदशीच्या दिवशीच खरेदी करायचा आहे. त्याच्यानंतर येतं ते मिठाची पिशवी. बघा, आपण मिठाची पिशवी, मीठ सुद्धा आपण पूजत असतो बघा लक्ष्मीपूजनला, तर आपल्याला मिठाची पिशवीसुद्धा या धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदी करायची आहे. आता बघा, आपण सुगड सुगड जी घेतो ती आपल्याला धनत्रयोदशीच्या दिवशी पण लागते आणि लक्ष्मीपूजनच्या दिवशी पण लागते. या दोन्ही दिवसांसाठी आपल्याला जी सुगड लागते ते बघा, आपल्या काही ठिकाणी तर खण म्हणतात, काही ठिकाणी बोळके सुद्धा म्हटलं जातं, तर काही ठिकाणी सुगड म्हटलं जातं. आता ज्याच्याकडे जे आहे त्यांनी त्या दिवशी म्हणजेच धनत्रयोदशीच्या दिवशी तुम्हाला ही सुगड खरेदी करायची आहे. मातीच्या पंत्या असतात बघा, या दिवशी मातीच्या मातीपासून जी वस्तू बनवली जाते, मग ती धनत्रयोदशी असो किंवा लक्ष्मीपूजन असो, मातीपासून जी वस्तू बनवली जाते त्याला खरंच खूप मान असतो. त्यामुळे तुम्हाला मातीच्या पंत्या सुद्धा खरेदी करायच्या आहेत. आता बघा, आपण धनत्रयोदशीच्या दिवशी जी पूजा मांडणार आहोत त्यात आपण आपण डाळींचा किंवा कडधान्यांचा, म्हणजे आपल्याला जी पूजा करायची आहे, जे सुगडमध्ये आपण धान्य टाकणार आहोत, तर तुमच्या तुम्हाला पाच धान्य ठेवायचे आहे, तर त्यातलं एक तरी धान्य तुम्हाला या दिवशी खरेदी करायचं आहे. बघा, तुम्ही सामान खरेदी करणार आहात तर त्यात तुम्हाला एक डाळ अशी ठेवायची आहे जी तुम्हाला धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदी करायची आहे. आता बघा, शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावा असं प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलं जातं, तर तुम्हाला एक छोटासा शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा खरेदी दिवा सॉरी तूप खरेदी करायचं आहे. हे तूप तुम्हाला या दिवशी म्हणजे धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदी करायचं आहे. बघा, असं म्हटलं जातं की तेहतीस कोटी देवतांचा वास या गायीमध्ये असतो, म्हणून या गाईचं म्हणजे शुद्ध गाईचं तूप तुम्हाला या दिवशी नक्कीच खरेदी करायचं आहे. अशा ज्या काही मी वस्तू सांगितल्या आहेत त्या शंभर दोनशे रुपयापर्यंत तुम्हाला मिळून जातील. या वस्तू तुम्हाला धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदी करायच्या आहेत. या सोने आणि चांदीपेक्षा खूप मौल्यवान वस्तू आहेत, याचा मान या दिवशी खरंच खूप असतो, त्यामुळे तुम्ही या सगळ्या वस्तू नक्की खरेदी करा. तर तुम्हाला आजचा हा माझा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन अशा एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.